रामगड परिसरात बिबट्याचा घोड्यावर हल्ला अस्लम सांडू शेख यांचा घोडा ठार रामगड परिसरात बिबट्याच्या हल्ल्यांची दहशत पुन्हा एकदा निर्माण झाली आहे पहाटे अंदाजे चार साडेचारच्या सुमारास बिबट्यानी येथील अस्लम सांडू शेख यांच्या घोड्यावर भीषण हल्ला केला या हल्ल्यात घोड्याचा जागेच मृत्यू झाला अस्लम शेख यांचा घोड्यांचा व्यवसाय असून त्यांच्या वस्तीवर गाई मशीनचे शेड आहे ही घटना बेलापूर श्रीरामपूर रस्त्यापासून अवघ्या दोनशे फुटांवर घडली स्थानिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्याचा वारंवार वावर दिसत होता आपलं देवीदास निवृत्ती मिळत रे काय घटना ही घटना अशी घडलेली आहे का एक जवळ दीड महिन्यापासून वाघांचा सोसोबा चालू आहे इथं तर आतापर्यंत दो तीन घोडे खाल्ले ज्याचीवाली असलम शेख यांचे घोडे खाल्ले आणि साधारण बा इकडं कोणाचा काही हे नाही आहे तर कंटी घर आहे आणि आम्हाला पण त्याचं खूप भीती वाटते तर बा तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आम्हाला कारण इथं पिंजरा वगैरे काहीतरी लावून त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा अशी आमची विनंती आता माझ्या घरापासून एक रिक्षेचं चाक आहे त्या चाकापासून जवळजवळ पाच सात टांगचं माग आहेत याची अनेक वेळा वनविभागाला माहिती देण्यात आली होती मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस कारवाई न केल्याने अखेर निष्काळजीपणाची किंमत अस्लम शेख यांना आपल्या घोड्याच्या जीवावर चुकवावी लागली अस्लम सांडू शेख काय झाले शिव रोड रस्त्याला राहणार आहे माझा घोड्याचा व्यवसाय आहे माझा घोडा साडेचार वाजता घोडा बिबट्याने मारला तर माझे आता वन अधिकारी साहेब आले होते त्यांनी पंचनामा वगैरे केला काय याच्या अगोदर पण दोन बच्चे मारले होते त्यांनी यापूर्वी जे बच्छे घोड्याचे मारले गेले त्या संदर्भात तुम्हाला काही भरपाई मिळाली का नाही नाही काहीच नाही भेटणे आता काय अपेक्षा आहे आपली आता माझं काय या घोड्याचे जे आहे ते वन अधिकारी साहेबांनी तेवढं माझं सरकारनी जेवढं होईल तेवढं नाही का मदत करावी आणि माझ्या घोड्याची योग्य किंमत नाही का जे भेटेल ते द्यावी किती दिवसापासून या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे कमीत कमी मागच्या वाढल्या वर्षापासून त्या वेळेस आजपर्यंत काय नुकसान झालेलं आहे माझे कमीत कमी आतापर्यंत तीन घोड्याचे बच्चे मारले परत चार पाच कोंबड्या होत्या काय मागच्या वर्षी एक पण ते बेल होते आणि दोन कुत्रे पण घटनेची माहिती मिळताच अधिकारी कानडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला प्रशासन लवकरच या प्रकरणात आवश्यक ती कारवाई करेल असे त्यांनी सांगितले मी वनरक्षक राहुल दिगंबर कानडे इथे आम्हाला शेतकऱ्यांकडून फोनवरती का की बिबट्याची घटना घडलेली आहे त्याचा घोडा धरलेला आहे तिथे येऊन आम्ही घटनास्थळी येऊन पाहणी केली त्याचे पंजे वगैरे बघितले आणि पंचनामा करून घेतलेला आहे त्याबद्दल शेतकऱ्याला आवश्यक ती माहिती देणार आहोत व यापुढील कारवाई जी पिं पिंजरा लावण्याची जी शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता पडेल ती आम्ही करू या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने तातडीने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे